नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण जनावरातील कॅल्शियमची कमतरता कशी ओळखायची याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तर जर जनावरामध्ये, गाई म्हशीमध्ये कॅल्शियम कमी झालं तर ते कसं ओळखायचं ते आज आपण बघणार आहोत. तर जर ताजी व्यालेली गाय असेल, व्याल्याबरोबर काही काही गाई लगेच बसून जातात, तर त्यांना मिल्क फेवर म्हणजेच कॅल्शियम डिफिशियन्सीचा आजार असतो. या कंडिशनमध्ये गाय खाली बसते आणि ती पोटाकडे तोंड करून बसलेली असते. काही वेळेस गाभण जनावरांमध्ये सुद्धा कॅल्शियमची कमतरता होते. त्यावेळेस गाई म्हशी पोटाकडेच तोंड करून बसतील असं नाही, तर कोणत्याही दिशेला कोणत्याही पोझिशनमध्ये त्या बसू शकतात. तसेच कॅल्शियमची कमतरता झाल्यानंतर काही जनावरे चारा पाणी खातात, चारा खातात, पाणी पितात, ढेप वगैरे सगळं खातात, दूध व्यवस्थित देतात, पण अंगावर खराब झालेले असतात. या कंडिशनमध्ये सुद्धा कॅल्शियमची कमी झालेली असते. तसेच काही गाई म्हशीमध्ये काही काही गाई म्हशीमध्ये हिटवर येत नाही वेळेवर. हिटवर जर आल्या तर गाभण राहत नाही, गाभण राहिल्या तर डिलिव्हरीच्या वेळेस प्रॉब्लेम येतात. गाभण काळामध्ये मायांग बाहेर येणे हे लक्षणे दाखवतात. त्यानंतर डिलिव्हरी व्यवस्थित झाली तर जार व्यवस्थित पडत नाही. अशा कंडिशनमध्ये सुद्धा कॅल्शियमची कमतरता असू शकते. त्याचबरोबर नवजात वासरांना सुद्धा कॅल्शियमची कमी असू शकते. त्यावेळेस वासरे हे एकदम नुसतं मांस मांस त्यांच्या अंगावर नसतं, फक्त ते हाडाचा सापळाच दिसतात. या कंडिशनमध्ये सुद्धा वासरांना कॅल्शियमची कमतरता असू शकते. त्याचबरोबर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे काही जनावरांमध्ये जर कमतरता असेल तर त्यांना जर घाव निर्माण झाला किंवा कट लागला तर त्यामुळे जो रक्तस्राव होतो तो थांबत नाही. जर कॅल्शियम शरीरात व्यवस्थित असलं तर रक्त गोठतं, पण जर कमतरता असली तर रक्त गोठत नाही, त्यामुळे रक्तस्राव चालूच राहतो. तसंच जखम भरण्यासाठी सुद्धा कॅल्शियमची आवश्यकता असते. जर कमतरता असेल शरीरामध्ये कॅल्शियमची तर जखमा सुद्धा लवकर भरत नाही. त्याचबरोबर काही जनावरांची त्वचा ही व्यवस्थित दिसत नाही, त्वचेचे आजार होतात, तर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे सुद्धा त्वचारोग होऊ शकतो. त्याचबरोबर काही जनावरांमध्ये बऱ्याच ठिकाणी केस उडालेले असतात आणि काही ठिकाणी जास्त केस आलेले असतात, तर या कंडिशनमध्ये सुद्धा कॅल्शियमची कमतरता आहे असे समजून घ्यावे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.